कोल्हापुरातील राजारामपुरी इथे एक धक्कादायक घटना समोर आली आहे. महिलेला साखळदंडानं बांधून ठेवल्याचा अमानुष प्रकार उघडकीस आलाय. कोल्हापूर पोलिसांचं क्राईम ब्रँच आणि राजारामपुरी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत महिलेला साखळदंडातून मुक्त केलंय. एका घरात 40 वर्षाच्या या महिलेला महिन्याभरापासून साखळदंडानं बांधून ठेवलं होतं. साखळदंडाला 7 ते 8 लोखंडी कुलूप बांधून तिला क्रूर वागणूक दिली जात होती.
माझ्या ह्या सगळ्या महिलांना आणि सगळ्या इथल्या बांधवांना विनंती आहे, असं काय कृत्य घडत असेल तर निनावी तुम्ही फोन करा आणि प्रशासनाला कळवा, माध्यमांना कळवा. अरे त्या बाईचे हाल महिना दीड महिना काय झाले असतील तिचे, हा विचार कोण करणार नाही या कोल्हापुरात, या महाराष्ट्रामध्ये, या जगामध्ये. कायदा सुव्यवस्था सुद्धा ढासळले, त्या सुद्धा त्या निमित्ताने मी सांगेन गृह खात्याचं अपयश आहे.
सुटका करण्यात आली तेव्हा पीडित महिला ही बिकट अवस्थेत होती. तिला धड चालताही येत नव्हतं. साखळदंडात बांधण्यात आलेली महिला तिच्या भाच्याकडे राहत होती. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येत असून अटकही केली जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.